आईला ती ह्याच पोल्ट्रीचं सांगून आली ना व्यवस्थित.
हा सांगितलंय त्यांना.
आली होय तायडी, बस बसा बस.
बरं चाललंय का?
हा हा जावाय बा बस. बस बाया तायडे.
आपण काय जमिनीवरली साधी माणसं.
हा, बस. बरीच सवड झाली बाय, बरं झालं आले.
काय नाही, डीपी जळाली होती, भरण्याचं काम नाही काय, म्हणलं चला बोलावलं तर यावं तुमच्याकडं.
हा
हा
हा बरं झालं.
बाकी बरं चाललंय नाही आता?
हा हा बरे आहेत, पण काय हवामानाचे.
कांदा बिंद आहेत का टाकाटक? हवामानाची कुरकुर चालूच राहायची, आपला आपण पंप घेऊन तयार पाहिजे. शेतकरी कशाला म्हणतात.
तेवढं आहे.
दादा कुठे गेला ग?
तर काही कामधंदा असते आणि गेला असन कोणीकडं असन.
हा का, दिसाना नाही तर लगेच आला असता आवाज ऐकून.
हा हा असन रानावानात, रानात गेला असन.
चालायचं.
मगाशी म्हणत होता जातो मी रानात.
हा का,
हा
तुलाही निवांत बसले, तुला जायचं नव्हतं का आज? मला सकाळी म्हणली खुरपायला जायची. हो का आला,
दादा आला. हा
कधी आली तायडे?
आत्ताच आले, तुझीच आठवण काढली होती. कुठे गेलता?
हो का? काय नाही, रानात गेलो होतो.
रानात.
हा का,
हा, काय म्हणतात आजी?
निवांत दाजी कायम निवांत असतोय
<laughs> बरं आहे ना सगळं व्यवस्थित, तब्येत पाणी?
एकदम.
गाडी वाजती आली का काय आली का राडी?
अरे संदीप दाजी पण आले. या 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 या. थांबा थांबा, खुर्ची आणतो, थांबा
खुर्ची आण बसायला.
बरं आहे का?
हा हा म्हण बसा. हा
थांबा थांबा, बसू नका, थांबा एक मिनिट हा.
बया सारे दळ माते आधीच काढायची बाबड्या. हा बसा.
बस बस. दादा हुशार आहे की तू.
हा तू ये बाई इथं ताई बस. लय उशीर केला ग ताई.
हा थोडा उशीरच झाला. गाडीवर आलतो ना मी.
बाकी काय मग, एकदम व्यवस्थित ना? थांबा, मी पाणी आणतो
हा हा मग
हा आण आण र पाणी आण दाजीला.
तुमच्यासाठी.
हम्म. काय म्हणते मग, बरं आहे ना तुझं?
काय नाही बाई. हा हा बरे चाललंय.
शेती बीती कसं चाललंय? हा का?
बरं आहे म्हणायचं आता हवामानाचे दिवस
हे कधी आले?
आताच आल.
आले ते बी.
तुम्ही नेहमी येतात ना, मग बिसलरीच आणली तुमच्यासाठी, तुम्हाला सर्दी होती त्यामुळे.
बरं.
बरं आहे का तायडे तुझं?
माझं बरं आहे, तुझं?
मी बरी.
नाही नाही, राहू दे राहू दे. अरे राहू दे, आधी आधी राहू दे.
हम्म. दाजींना काय झालं?
देतो ते इकडे.
काय नाही,
काय नाही झालं दाजींना.
माकडाचा खेळ बघत होतो ना काल, ते आठवलं.
हा का?
पाणी आणू का तुम्हाला मी?
राहू दे.
हा तिथे ते बघ किचन मध्ये ना हंड्यात पाणी ठेवलेलं आहे, ते दे दाजीला. तांबे असेल तिथंच.
बाकी तुमचं काय चाललंय दाजी? हा?
अरे मजेत आहे, मजेत आहे.
एकदम छान ना?
नाही नाही
हा, आजच्या दिवस सुट्टी म्हणून आलेलो आहे आम्ही, जाणार आहे आम्ही.
हे नाही जमत होय तुला?
नाही, नको राहू दे.
थांबा की राव आजचे दिवस.
बरं जाऊन दे मग. आता नाही जमत म्हणल्यावर काय करावं गार पाणी.
काय राव हे,
अरे आजच्या दिवस सुट्टी आम्हाला.
काढा सुट्टी 2-4 दिवस.
कधी आली मग तायडे तू?
मी आत्ताच आले तुझ्या पुढं.
हा काय, बरं आहे मग.
हा.
पाणी बिणी नाही घेतलं काय तू?
नाही,
अगं हे थंड पाणी नाही जमत त्यांना.
हा काय,
हा म्हणलं तर हांड्यात आहे पण नको म्हणतात पाहुणा.
बरं बरं जाऊ दे.
आम्हाला थंड पाणी जमत नाही, आम्हाला बसायला खुर्च्या जमत नाहीत. म्हणजे कसं नवऱ्याचा माझ्या नवऱ्याला पाहुणचार लागतच नाही, घरचं असल्यासारखं येणं जाणं.
हे तशी का ग म्हणते?
मग तशी काय म्हणते, तुम्हाला तुमचं वागणं पटतं का गं थोडं तरी?
काय झालं ग?
काय झालं काय काय झालं?
काय
डोळे बंद करून बसली होती की एवढा वेळ?
म्हणजे तू आईवर पावर काढते काय? तुला नाही आणता आली काय म्हणता येईल मग?
आईवर पावर काढते म्हणजे? मग ह्यो तुझा मोठा जावई आहे, तो बारका जावई आहे, ह्यो आला तर खाली बसलाय बिचारी, एका शब्दाने काय म्हणला नाही.
आणि मग मग मोठा आहे म्हणल्या मोठ्या का अपमानाची बाजू करून घ्यावं लागते, ते नोकरदार आहे.
का ठेका घेतलाय काय? नोकरदार आहे.
हा हा
दादी तुम्हाला पगार किती हो?
यात माझ्या पगाराच काय आलंय?
नाही नाही, फक्त सांगा ना हे बघा दाजी, मी तुम्हाला काहीच बोलत नाही, याच्यात तुमचा काहीच दोष नाही, पण हिच आहे, ही दरवेळेस मोठ्याला आणि बारक्याला उलट पालट लेखती, असं का करायचं? मला फक्त सांगा तुमचा पगार किती आहे?
50,000 रुपये.
50,000 रुपये तुमचा महिन्याला पगार आहे. माझ्या नवऱ्याची वार्षिक इन्कम किती माहिती आहे का तुम्हाला? 20 लाख रुपये वार्षिक इन्कम माझ्या नवऱ्याची. तुम्हाला 50,000 रुपये, तुम्ही लोकांच्या हाताखाली काम करता, याच्या हाताखाली 4 गडीत काम करायला, माहिती आहे तुम्हाला?
आता हाय शेती, तुम्हाला असं तेवढं उत्पन्न.
मग हे हिच चुकतं ना, तुम्ही शहरात राहता, तुम्ही सिटीत राहता,
अगं पण काय चुकतं पाहुणे देखता तशी नको ना म्हणू, जावायचं तर ती बी मी कुठं काय म्हणते मग?
काय जावायचं ते बी तुझं दरवेळेस तर झालंय. आली का त्यांना वेगळा मानपान, माझ्या नवऱ्याला वेगळा मानपान, पाणी विचारलं नाही आल्यापासून का कुठं नीट दोन शब्द बोलली नाही.
अगं पण मानपान लग्न येवत असतो का? दोरबारीने घरी आले की मानपान आल्यात बसल्यात ना.
हे काय होतं, हे काय होतं? खुर्च्या आणल्या, बिसलेरीचं पाणी बॉक्स आणून ठेवला का?
आण अगं आधी नाही आणलं होतं तपल्यासाठी पाणी दिलं तपल्या मेवण्याला मग.
आधीने आणलं होतं, तुला कळत नाही सांगायचं? पोरग तुझं आहे, तुला त्याला दाबता येत नाही दोन्ही दाजी सारखे धर म्हणून.
बरं आण बाबा पाणी दी.
काय नको आण बाबा पाणी, उपकार केल्यागत आणू आम्हाला, आम्ही त्याच्या वाचूनच नाही राहिलो.
तुला म्हणलं होता ना पण हंड्यात पाणी आण म्हणून म्हणला होता काय ग तू तरी.
तो नव्हता म्हणला आण म्हणून, मी माझ्या नवऱ्याला विचारलं होतं, बाबा पाणी प्यायची का मी आणू का? अगं काय तू करती दरवेळेसच असं करती, मोठा जावई आणि बारका जावई, जरा दोघांना सारखं धरायला शिक.
हा
तुला सांगून सांगून वैताग आला आता. आणि तुझं काय ग, मागच्या वेळेस आता धोंड्याला दाजीला तू अंगठी केली, माझ्या नवऱ्याला काय केलं तू? ड्रेस तरी दिला का, साधा रुमाल तरी दिला का, पंचा टोपी घातला फक्त गळ्यात, पटतं का तुला?
काय काय ना मान भेटला ना.
उपकार केला काही का होईना, मान दिला आहे का नाही? एक जावई असा धरायचा, एक जावई तसा धरायचा का ग बाई? माझा नवरा शेतकरी म्हणून.
तू जावायचं रे, तूच का ग बोलती मला जावायचं काय नाही एवढी आईला तू का दात कडं खाती?
अगं ते जावई बोलत नाही त्याचा तर फायदा घेतला तू, नवरा माझा बोलत नाही त्याचाच परिणाम आहे.
काय मुख काय
मुकाबिकाचा नाही प्रश्न, त्याला कळतं ना सासूला नाही बोलावं, पण मला बी अक्कल आहे ना नवऱ्याचा किती अपमान सहन करायचा. तुम्ही पारच माझ्या नवऱ्याला मानपानच बंद केला. तुझं दुखलं, दाजी आले का? दाजी काय म्हणले? सुट्टी नाही आले का एवढं सांग. सुट्टी नाही म्हणले.
अगं नोकरी लांब होते, लांब होत ती नोकरीला गेलेले.
हा मग माझ्या नवऱ्याने ठेका घेतलाय का यायचा? दरवेळेस दुखलं का कसा हक्काने फोन करती, मग ती जावाई बापू येता का हो जरा?
मग ते जवळची जवळ होता अगं, मग काय बिघाड काय?
हा मग बिघडलं का?
तू तर तोंडा वाट काढते आईला दवाखान्यात नेलेलं ना आलेलं मग.
तोंडावाटा नाही काढीत मी, तोंडावाटा काढायची गरज बी नाही मला.
हा
आम्ही आई आहे म्हणून करतोय दोघं, पण आई मोठं बारीक करते
आई मेल्या येऊ,
ए ए अक्का अक्का, अगं तुला एवढं चिडायला काय झालंय पण?
ना त्याचा परिणाम आहे.
कशामुळे एवढी बडबड करायला तू?
तू तर गप्पच बस आधी.
तू आई मेल्या येऊ सुद्धा नको, तुला एवढा राग येत असला तर.
जाऊ दे आई, काही नको बोलू, जाऊ दे तायडी, एवढं काय अगं आम्हाला लांब पडतं म्हणून आम्ही नाही येत.
अगं लांब पडायचा प्रश्नच नाहीये, मी लांब पडायचं म्हणतच नाहीये. माझं फक्त एवढं म्हणणं आहे का एका जावयाला ती मानपान देते, माझ्या नवऱ्याला काय आहे का मानपान? तू सांग तुझ्या तोंडाने. तू मला सांग, आईने कधी दिलाय का मानपान? धरले का दोघांना सारखं?
ए यार जाऊ दे बाबा ते सगळे. हे बघ ते मानपीन मानपान गेला खड्ड्यात. मी जमिनीवर राहणारा माणूस आहे, मातीत काम करणारा शेतकरी आहे. आपल्याला मानापानाचं काही नसते. मानपान बघणारे तर तसले फुगीर जावई असतात. आपल्याला काय, अरे मातीत ना आलोय आपण आणि मातीतच जाणार आहे. काय करायचं याचं? हा,
अहो मला लाजल्यावानी होतंय ना.
त्याला काय लाजायचं? हा, अगं आपण आपला मजूर जरी आला तरी त्याला पाणी आणून देतो का नाही, बसायला काहीतरी देतो का नाही? ही आपली संस्कृती आहे. ज्यांना दाखवायची ती दाखवतात, ज्यांना नाही दाखवतात त्याला आपली काही चूक आहे का? मान पान फिन काही नको आपल्याला. माझा मी शेतकरी माणूस आहे, राजा माणूस आहे. आपल्याला कशाची लाज नाही का काय नाही. अतिथी देवो भव म्हणून सासूबाईंनी जे केलं ते आपल्याला मान्य आहे. कळलं का?
जाऊ द्या दाजी, आता कशाला एवढं रागवी रुसा धरत्यात, जाऊ द्या. तुम्हाला मानपान पाहिजे ना, मी देते मानपान, बस आवरो खुर्ची तुम्ही.
ए बाई, अगं म्हणलोय का मी मानपानाचं काय?
अहो पण जाऊ द्या ना दाजी, तू हे बघा दाजी, जाऊ द्या, झालं ते झालं, नाही कळलं माझ्या आईला, तिला वाटलं हाय आम्ही आता शहरातले, हाय तिकडचे, त्याच्यामुळं मग ती म्हणली यांना जाऊ द्या, बसू द्या वरबीर, आम्हाला नाही ही मातीची सवय.
अगं बाई, मला खरंच राग नाही आला त्याचा. हा, त्याचा काय राग धरायचा आहे? हे बघ, जे असेल ते असेल, सासूबाई शेवटी आई गते माझ्या, मला काही त्याचा राग लोभ नाही. फक्त एक आहे, तुम्ही कपड्यावर किंवा अंगातल्या दागदागिन्यांवर प्रेम करू नका. त्या कपड्याच्या आतमध्ये जो माणूस आहे का त्याच्यावर प्रेम करा. कळलं का? आणि त्याला मान द्या काय द्यायचं तो. जा बस, चल.
जाऊ द्या, बसा दाजी आता,
अगं बस बाई, मान पानाला हापापल्याला जावं नाही मी. चल जा, लागली सांगा तुला बुटाडा रे हरीण तू गप.
अहो, दाजी बसले असते की इथं राव.
जाऊ द्या, बसा तुम्हीच खाली आता, त्यांना नाही ऐकायचं, बसा खाली, काय आता काय वर बसा खाली बसा.
यायचं शादती.
थांबा थांबा.
नको दादा, एवढी जाऊ द्या. नका काळजी करू, जाऊ द्या.
मी कशाची काळजी करू? हा, आम्ही शेवटी शेतकरी आहे. मोठमोठाले नेते आम्ही खुर्चीवरनं खाली बसवलेत, तुम्ही काय चीज आहे आमच्या समोर, कळलं का? <laughs>